मी रायगडभूषण प्राध्यापक एल. बी. पाटील. आज मी थोडीशी काल्पनिक आणि राजकीय कविता बोलणार आहे. कवितेचं शीर्षक आहे पुतण्यानं काकाचा गेम केला. पुतण्यानं काकाचा गेम केला आणि अक्षरशः काकाचं सगळं काही उद्ध्वस्त करून, जमीन जुमला सगळं काही सगळं चोरून नेऊन, मोडलेलं घड्याळ सुद्धा घेऊन पळवून गेला. पुतण्यानं काकाचा गेम केला, पुतण्यानं काकाचा गेम केला. काय झालं? महाराष्ट्र हळहळला, जनता हळहळली. झालं काय? या वयामध्ये म्हातारा ज्यावेळी काका गडबड कळीत दिसू लागला त्यावेळी अनेकांनी प्रश्न केला, असाही पुतण्या असू शकतो का? असू शकतो का? प्रश्न जरी असला तरीही काका मात्र त्यावेळेला अगदी कशाही अवस्थेमध्ये शांत आणि स्तब्ध राहिला. काकाचा अगदी पद्धतशीर गेम पुतण्यानं केला. पुतण्या हसला, पुतण्या ओरडला, पुतण्या अगदी आवेशात म्हणाला, काकाला संपवला, काकाला संपवला, माझाच खरा विजय, माझ्या सगळ्या ताकदीचा विजय, माझ्या बहुसंख्य अशा माणसांचा विजय झाला. काका तिथे हरला, काका तिथे हरला. याच वेळेला मात्र काहींनी विचार केला, काका जर हरला असेल तर उद्याचं काय? पण मी दूरवर पाहिलं, एका वडाच्या झाडाखाली काका शांतपणे आहे बसलेला, विचार करतो आहे. पाऊस पडतो आहे आणि पावसामध्ये काका जिंकताना दिसतो आहे. शरदाचं चांदणं पडलेलं आहे. शरदाच्या चांदण्यामध्ये त्याची अशी लकाकी आणणारी तेजस्वी मुद्रा दिसते आहे. काका संपला की काका पुन्हा उभारी घेऊ लागला. झालं झालं, पुन्हा चित्र दिसू लागलं. पण याच्यावर मी विचार केला, काकावर प्रसंग का आणला, पुतण्यानं असं का केलं? सरळ साधं सोपं झालंय. केलेली कर्म भोगायला येत असतात. मी नाही काकाचा चाहता, नाही मी पुतण्याचा चाहता, दोघांचा मला काही सोयर सुतक नाही. मी माझा मी विचार फक्त मांडला. काकाचं असं व्हायला पाहिजे होतं का नव्हतं? पण एकही विचार आला, केल्या कर्माची फळं सुटत नसतात, ती आपल्याला आपोआप येत असतात. एकदा काय झालं, वसंताची बाग बहरली होती. वसंताची बाग बहरली होती, ती वसंताची बाग एकदा काकानं खोडून टाकली, फोडून टाकली, तोडून टाकली, उद्ध्वस्त केली आणि तिथे आपला संसाराचा मळा फुलवला. काका तिथे होता जिंकला आणि त्याच वेळेला वसंत होता संपलेला. याच काकाने एकदा अनतुले, ज्याची तुलना करता येणार नाही असे व्यक्तिमत्वाला निवडणुकीचा घाट घातला. 3 कोटीची शस्त्रास्त्र देतो असं सांगितलं आणि ऐन मोक्यावर निवडणुकीमध्ये दगा दिला. अनतुले कुठल्या कुठे गेली. पण झालं काय, अणतुलेंनी एक रायगडावर अशी शान उभी केली की शिवरायांना इथं एक जागा दिली आणि शिवरायांचा रायगड रायगडाला दिला. कुलाबाचा नाव कुठल्या कुठे गेला, रायगड इथं जिंकत राहिला. आज आम्ही JNPTचा उजाला पाहतो, JNPTची तगमग पाहतो, JNPTचे यश पाहतो आणि ज्यावेळी ONGCचा दिवा बघतो त्यावेळी या रायगडाला अनतुले असामान्य व्यक्तिमत्वानं घडवला. त्यावेळी काका कुठे नाही दिसला. अनतुले असा असामान्य व्यक्तिमत्वाचा माणूस महाराष्ट्राच्या हृदयात दिसला. भोग भोगायला कोणाला येणार? आज कोण जिंकला, काका जिंकला का पुतण्या जिंकला, काही महत्वाचं नाही, काही महत्वाचं नाही. उद्या सत्तामध्ये येणारा प्रत्येक माणूस हा जाणारच आहे, संपणार आहे आणि ज्याच्या त्याच्या कुकर्मानं कुठल्या कुठे नष्ट होणार आहे. याच इथे, याच देशामध्ये बापाला कापणारा सुद्धा मुलगा जन्माला आलेला आहे. बापाला कैदेत ठेवणारा मुलगा इथंच आम्ही पाहिलाय. कधीच संपले इतिहास जमा झाले, इतिहास जमा झाले. तसाच इतिहास उद्या घडला तर अवघड नाही. पाप हे पाप.
काका काय किंवा पुतण्या काय हा इतिहास नाही. काका काय आणि पुतण्या काय हे समोरासमोर आपल्या दिसणारं उद्याचं पाप कर्म आहे आणि ते पाप कर्म ज्याचं त्याला भोगावं लागणार आहे. आणि त्यासाठी आपण निर्धार करायचा, जो निष्ठेने जगेल, जो सत्यानं जगेल तोच खरा जिंकेल, तोच खरा सत्ताधीश असेल आणि तोच खरा आमच्या तुमच्या मनातला एक माणूस असेल. तो माणूस आम्हाला हवाय, अशा प्रकारचा सत्ताधीश हवाय. सूड आणि प्रेतानं रक्ताने रक्ताळलेली कीर्ती करणारा कोणीही काका पुतण्या आम्हाला नको आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.